Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण गुणाकार कसा करायचा हे पाहणार आहोत. गुणाकार म्हणजे काय, तर गुणाकार म्हणजे पट असते. आता गुणाकार येण्यासाठी आपल्याला दोन ते नऊ इतके जरी पाढे पाठ असतील तरी तुम्ही गुणाकार या ठिकाणी करू शकता. पहिलं उदाहरण आपण या ठिकाणी घेऊया. तीनशे बावन्न आहे. तीनशे बावन्नला आपण पाच ने कसं गुणायचं ते पाहूया. सुरुवातीला काय करायचं, पहिली संख्या कोणती, तीनशे बावन्न, आणि त्याला कशानं गुणायचंय तर गुणिले पाच करायचंय. या ठिकाणी पाचचा पाढा अगोदर दोन पर्यंत म्हणा. पाच दोन्ही दहा, दहाला शून्य, हातचा एक आला. त्यानंतर पाचचा पाढा पाच पर्यंत म्हणून घ्या. पाचा पाचा पंचवीस, पंचवीस मध्ये हातचा एक मिळवला सव्वीस, सव्वीसला सहा, हातचे दोन आले. आता काय करायचं, पाचचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा आणि त्यामध्ये हातचे दोन मिळवायचे. पाच त्रिक पंधरा, पंधरा मध्ये हातचे दोन मिळवलं सतरा, तर आपला गुणाकार आलेला आहे एक हजार सातशे साठ. आता आपण काय केलं या ठिकाणी, पाच न गुणायचं आहे त्यामुळे फक्त पाचचा पाढा म्हटला. आता आपण दोन संख्यानं कसं गुणायचं हे पुढच्या उदाहरणामध्ये पाहूयात. चारशे पाच गुणिले सत्तेचाळीस. आता यामध्ये फक्त तुम्हाला काय आलं पाहिजे, सातचा पाढा आणि चारचा पाढा जर म्हणता आला तर आपण काय या ठिकाणी गुणाकार बरोबर करू शकतो. चारशे पाच गुणिले सत्तेचाळीस. सुरुवातीला आपल्याला सातचा पाढा म्हणायचे. साता पाचा पस्तीस, पस्तीसला पाच, हातचे तीन आले. यानंतर आपण सातचा आणि शून्यचा गुणाकार करणार आहोत. साती शून्य शून्य, गुणाकार शून्य आला, त्यामध्ये हातचे तीन मिळवले तर या ठिकाणी तीन येतील. आता आपण सातचा पाढा चार पर्यंत म्हणूया. सात चौक अठ्ठावीस. ठीक आहे. आपण या ठिकाणी सातनं गुणाकार केला म्हणजे एकक स्थानाने आपण गुणाकार केला. आता आपण दशक स्थानाने गुणूया. दशक स्थानी चार आहे. पहा, चार न गुणणार आहोत पण चार हा अंक दशक स्थानी आहे म्हणजे त्याची स्थानिक किंमत चाळीस झाली. चाळीस मध्ये शून्य हा अंक येतो, तो अंक आपण या ठिकाणी देऊन घ्यायचा. आता चारचा पाढा म्हणा. चारा पंचे वीस, वीसला शून्य, हातचे दोन आले. चारचा पाढा शून्य पर्यंत म्हणला, चारी शून्य शून्य. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक नियम लक्षात येतो, कोणत्याही संख्येला जर आपण कोणत्याही संख्येने जर आपण शून्यला गुणलं तर गुणाकार शून्य येतो. चारी शून्य शून्य, त्यामध्ये हातचे दोन मिळवले तर इथं दोन येतील. त्यानंतर चारचा पाढा चार पर्यंत म्हणा, चारी चौक सोळा.
फक्त आपण काय केलं या ठिकाणी, पाढा दोन वेळेस म्हटला, एक सुरुवातीला सातचा पाढा म्हटला, नंतर चारचा पाढा म्हटला. आता आपल्याला यांची बेरीज करून घ्यायचे. पाच अधिक शून्य पाच, तीन अधिक शून्य तीन, आठ मध्ये दोन मिळवले दहा, दहाला शून्य, हातचा एक आला. आठ आणि दोन दहा, दहाला शून्य हातचा एक, सहा मध्ये दोन मिळवले आठ, आठ आणि हातचा एक नऊ आला. आता शेवटचा अंक एक शिल्लक आहे, त्या एकला आपण एक लिहून घेतलं, तर आपला गुणाकार किती आला, एकोणीस हजार पस्तीस. अशा पद्धतीनं दोन अंकी संख्येनं गुणन असू द्या, तीन अंकी संख्येनं गुणन असू द्या, प्रत्येक वेळा आपण काय करू शकतो, एक एक पाढा आपल्याला फक्त वाढवत जायचे आणि त्यांची बेरीज करायची. अशा पद्धतीनं आपण गुणाकार ही क्रिया करू शकतो. या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.